अकोला देव येथे भव्य नाम चिंतन व प्रवचन कीर्तन सोहळा संपन्न. देऊळगाव राजा प्रतिनिधी भीमराव चाटे. राष्ट्रसंत श्रीपाद बाबा यांच्या सत्ताविसाव्या पुण्यतिथी निमित्ताने अकोला देव येथे चार दिवसीय महावैष्णव मेळण्याचे आयोजन करण्यात आले. ह भ प राष्ट्रीय धर्मगुरू भगवान बाबा शिंदे मुंबई यांचे मार्गदर्शनाखाली दरवर्षी महावैष्णव मेळावा संपूर्ण होतो. नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस नऊ वाजता राष्ट्रीय धर्मगुरू भगवान बाबा शिंदे यांचे सह हजारो साधकांनी समक्ष ध्वजारोहण करून मेळाव्याची सुरुवात केली. प्रथम दिवसाचे कीर्तनाची सेवा ह भ प गुरुवर दिगंबर महाराज पोफळे बीड यांचे झाले. दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा ह भ प मीराताई महाराज भोपळे यांची झाली. तिसऱ्या दिवसाचे कीर्तन पुष्प ह भ प ज्ञानेश्वर महाराज माळी नंदुरबार यांनी सद्गुरू चरणी वाहिले व या भव्य हरिनाम सप्ताहाच्या काल्याचे कीर्तन राष्ट्रीय धर्मगुरू भगवान बाबा शिंदे यांचे झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गुरुवारे प्राचार्य डॉक्टर ऋषी बाबा शिंदे तर ज्ञानेश्वर महाराज चाटे यांनी व्यासपीठ नेतृत्व केले. जालना, बुलढाणा जिल्ह्यातून अनेक साधकांनी मुक्कामी येऊन चिंतन सोहळ्याचा आनंद घेतला. भगवान बाबा शिंदे यांना राष्ट्रीय धर्मगुरू ही पदवी मिळाल्याने यावेळी साधकांचा उत्साह वाढला व बाबांचा सत्कार सोहळा करण्यात आला. तसेच सर्व कार्यक्रम आयोजन करणारे साधक यांचाही सत्कार करण्यात आला व पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.